जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या Vallabh Bothre सरांचा गेल्या एक महिन्यापासून मी हा FB club join केला. खूप जबरदस्त आहे, खूप रिझल्ट आणि सर वैयक्तिकरित्या खूप लक्ष घालतात. मला म्हणजे ॲक्च्युली आपण युनिव्हर्सिटी जो बोलतो आहे, आपण स्वतः एक Mentor असणं जे गरजेचं आहे ना, ते Vallabh sir भेटल्यानंतर मला समजलं. कारण आपण आपल्या पद्धतीनं काही मोटिवेशनल व्हिडिओ बघणार, युनिव्हर्सिटी काय हे करणार, पण सरांचा जो एक्झरसाईज आहे त्याचा रिझल्ट मला 8 ते 10 दिवसामध्ये आला. कारण सरांचं म्हणजे थोडक्यात Piggy Bank exercise, Gratitude exercise, long term goal card, ह्याच्यामध्ये जे लाँग टर्म गोल कार्ड जे आहे ना, गोल कार्ड, त्याच्यामध्ये मी पण गोल कार्ड 8-10 दिवसानंतरच लिहिलं होतं. पण एक 5 लाखापर्यंत हे व्हावा किंवा आपला इन्कम सोर्स समजा एकच होता, पण त्याचा रिझल्ट मला एक 5-6 दिवसामध्ये, म्हणजे मी असा विचार केला होता की इम्पोर्ट एक्सपोर्ट बिझनेसचा, तर इम्पोर्ट एक्सपोर्ट बिझनेसचं ट्रेनिंगही झालं आणि योगायोगानं एक मिसेससाठी एक बिझनेस पण उभा करून दिला. आणि हे सगळं श्रेय जे आहे ते आपले Vallabh sir यांना जातं. कारण आयुष्यात बोलतो ना, आपल्याला खूप नॉलेज आहे असं स्वतःला समजण्यापेक्षा एखादा Vallabh सरांसारखा Mentor जो आपली एवढी केअर घेतो की सकाळी 7 वाजल्यापासून जी सुरुवात दिवसाची होते आणि त्याचमुळे हे सक्सेस झालं. Thank you Vallabh sir, thank you.